राज्यातून पंचेचाळीस पार जागा महायुतीतील निवडून आणण्याच्या आहेत आणि मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. आज मुख्यमंत्र्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांच्या कोराडी येथील निवासस्थानी भेट घेतली आहे. त्यावेळी माध्यमांशी बोलत होते. रामटेक हे प्रति अयोध्या आहे. महायुतीसाठी इथं चांगलं वातावरण आहे. लोकांनीच ठरवलं आहे, लोकांनीच गॅरंटी घेतली आहे, तसं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. काल मी नितीन गडकरी यांच्या रॅलीत पण होतो, बैठका घेतल्या, खूप चांगलं वातावरण असल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
सेक्टरमधल्या सर्व वर्गातल्या लोकांना न्याय देण्याचं काम आमच्या सरकारने केलंय. त्याच्या पोचपावती या निवडणुकीमध्ये नक्की मिळेल.
आज हनुमानजीची मूर्ती दिली, हनुमानजी हे शक्तीचं प्रतीक आहे आणि आज बावनकुळे साहेबांनी दिली.
हा शक्ती पण
रामटेकमध्ये ते बळ संपूर्ण भाजपाकडनं मिळेल, एक चर्चा पण झाली न्याहारीवर.
बिलकुल आम्ही एकच आहोत ना, त्यामुळे आज हनुमानची मूर्ती, रामभक्त हनुमानजी यांची मूर्ती दिलेली आहे. रामटेक हे प्रति अयोध्या आहे आणि हे सगळं जे काय वातावरण इथं आहे हे अतिशय खूप लोकांनी ठरवलेलं, लोकांनीच गॅरंटी घेतली आहे, तशा प्रकारचा माहोल सगळीकडे पाहायला मिळतोय. काल गडकरी साहेबांच्या रॅलीत देखील मी होतो, पाहिलं. काल सभा देखील विविध ठिकाणी झाल्या, मीटिंग झाल्या, त्यामध्ये एकच सूर निघतोय की महायुतीच्या उमेदवारांना विजयी करून मोदीजींचे हात बळकट करणं, या राज्यातून पंचेचाळीस पार जागा निवडून मोदीजींना पुन्हा हॅट्रिक करायची अशा
महायुतीमध्ये रामटेकची जागा भाजपलाच मिळावी असा आग्रह अनेकांचा होता. मात्र जागा वाटपामध्ये अखेर ही जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पारड्यात पडली. महायुतीचे स्टार प्रचारक असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. दरम्यान मुख्यमंत्री रामटेक मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचार सभेनिमित्त मुख्यमंत्री पारशिवनी इथं जात असताना त्यांनी आज ही भेट घेतली. पावणे दोन वर्षात महायुती सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतले, जे सर्वसामान्य नागरिकांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. त्या लोककल्याणकारी निर्णयाची पोचपावती आगामी लोकसभा निवडणुकीच्या निकालातून आपल्याला दिसेल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी बोलताना व्यक्त केला. विदर्भातील वातावरण हे महायुतीमय झालेलं आहे. आज आणि उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. महायुतीतील सर्व उमेदवारांचा मोठा मताधिक्यानं विजय होईल असा विश्वास शिंदे यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
मार्गदर्शनाखाली विदर्भातल्या जागा महायुती लढवते आहे आणि मला विश्वास आहे एक विदर्भातलं महायुतीचं वातावरण अतिशय महायुतीमय झालंय, मोदीमय झालंय. आज मोदीजींची सभा देखील चंद्रपूरला आहे, परवा रामटेकला आहे आणि विदर्भातले सर्वच्या सर्व.